राम राम मंडळी, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. आज आमच्या घरी भन्नाट झणझणीत चमचमीत चुलीवरचं मटण आणि तांबडा रस्सा. चला बघू कसा बनवायचा. हे आहे बकऱ्याचं मटण. चुलीवरती भांडं ठेवलं, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवले. तोपर्यंत आपण म गरजेनुसार मीठ, आपण खडा मीठ घालू शकतो. तुम्ही बारीक मीठसुद्धा वापरू शकता. मी खडा मीठ इथं वापरलेला आहे. हळद आपल्याला गरजेनुसार आणि खडा मीठ घातलं. आता तिकडे तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे चुलीवरती. खडा मीठ तुमच्या अंदाजावर आपल्याला नंतरही टाकू शकता कमी पडलं तर. मटण चुलीवर टाकलं की या मिठामुळं पाणी सुटतं व त्या पाण्यामध्ये ते शिजवून घेतलं जातं. चांगल्या प्रकारे शिजतं पण लवकर. आपलं तेल गरम झालेलं आहे चांगल्या प्रकारे. त्याच्यामध्ये मी खडा मसाला आणि टेस्टसाठी रश्श्याला कांद्यामुळे खूप छान टेस्ट येते म्हणून टेस्टसाठी थोडासा कांदा घातला. तो लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा आता लालसर भाजलेला आहे. त्याच्यामध्ये हे मीठ आणि हळद घातलेलं मटण त्याच्यामध्ये घालायचं आणि मिक्स करून जे उरलेलं मटण आहे ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तेही मिक्स करून घ्यायचं. खडा मिठामुळे त्याला जे पाणी सुटेल त्याच्यामध्येच ते शिजवून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण वरतून अजिबात पाणी नाही घालायचं. मिठामुळे जे पाणी सुटेल त्या पाण्यामध्येच ते मटण शिजवून घ्यायचं. ते पाणी पूर्ण आटेपर्यंत आपण आता झाकण लावून ठेवू. ते पूर्ण आटे पाणी आटेपर्यंत आपण त्याला त्यामध्ये शिजवून घ्यायचं.
बऱ्यापैकी मटण शिजलेलं आहे. अजून थोडा वेळ शिजू देऊन आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आता घरी तयार केलेला मसाला. तीळ, खोबरे सुके किंवा ओले सुद्धा चालते, जिरे, कोथिंबीर, आलं, लसूण याची पेस्ट करून घेतली आहे, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. थोडक्यात ग्रेव्हीसाठी हा मसाला वापरला जातो. ती पेस्ट ह्याच्यामध्ये जेवढी गरज आहे तेवढी घालून घ्यायची. अशी पातळसरच करून घे घातली घालायची, म्हणजे जे तेल सुटलेलं आहे ते त्याच्यामध्ये ते मिक्स होऊन परत आणि ह्याच्यामध्ये थोडा वेळ शिजवून घ्यायचं मटण. असं सुद्धा खाल्लं तरी खूप छान लागतं. नक्की ट्राय करून बघा. थोडा वेळ शिजू देऊन लगेच ह्याच्यामध्ये चटणी घातली तरी चा चटणी म्हणजे कोल्हापुरी झणझणीत लाल तिखट. जेवढा रस्सा करणार आहे त्याच प्रमाणात चटणी घेतली आणि घात त्याच्यामध्ये घातली. आता पूर्ण मिक्स करून ती त्याच्यामध्ये पूर्ण शिजू द्यायची, पूर्ण तेल सुटेपर्यंत. अशा प्रकारे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी घालू शकता रस्सा करण्यासाठी. जेवढा रस्सा हवा आहे तेवढा गरम पाणी घालायचं, त्याला उकळी देऊ द्यायचं. हे आता पाणी घातलंय, पूर्ण उकळी आल्यानंतर ह्याच्यामधलं मटण काढून घेणार. तुम्ही असं सुद्धा खाल्लं तरी चालेल, पण मटण ग्रेव्ही केलेली पण खूप छान लागते. सुक्कं मटण काढून घ्यायचं बाजूला. रश्श्याला अजून पण उकळी येते. पूर्ण मी ते मटण बाहेर काढून घेतलं.
परत त्याच चुलीवर दुसऱ्या भांड्यात तेल ओतून त्याच्यामध्ये तेल गरम करून कांदा घातला. हे सुक्या मटणासाठी. पूर्ण तेल गरम झाल्यानंतर कांदा घालून तो लालसर भाजे भाजून घ्यायचा. लालसर होईपर्यंत भाजल्यानंतर त्याच्यामध्ये ती ग्रेव्ही, मी जी रश्श्याला ग्रेव्ही वापरली, मसाला वापरला तोच मसाला ह्याच्यामध्ये सुद्धा मी वापरणार आहे. आता कांदा बरे बऱ्यापैकी भाजत आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये तो मसाला घातला. आलं लसूण आलं लसूण कोथिंबीर आणि तीळ, खोबरे, जिरे याची पेस्ट केलेली ती मी ह्याच्यामध्ये ॲड केली. ती पूर्ण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची. भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चटणी घालायची. चटणी म्हणजे कोल्हापुरी लाल तिखट गरजेनुसार घालून घ्यायचं. ते पण त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं. पूर्ण तेल सुटेपर्यंत चटणीसुद्धा भाजायची. आणि त्याच्यामध्ये मी पाण्याऐवजी थोडासा रस्सा ॲड केला पातळसर होण्यासाठी. रशाचा कट ॲड केला पाणी न घालता आणि त्याच्यामध्ये मटण मिक्स केले. हे तयार झाले सुके मटण. रस्सा आणि मटण तयार. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.